नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 6 डिसेंबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. बरेच शेतकरी मित्र असे आहेत की जे आपला व्हिडिओ बघतात आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे 564 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4603, कमीत कमी दर आहे 3000, तर सर्वसाधारण दर आहे 4560. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे 50 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4452, कमीत कमी दर आहे 3900, तर सर्वसाधारण दर आहे 4300. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आहे 165 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4450, कमीत कमी दर आहे 3600, तर सर्वसाधारण दर आहे 4400. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे 675 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4450, कमीत कमी दर आहे 3800, तर सर्वसाधारण दर आहे 4125. पुढील बाजार समिती आहे अळमनेर. आवक आहे 100 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4225, कमीत कमी दर आहे 3500, तर सर्वसाधारण दर आहे 4225.
पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 900 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4500. कमीत कमी दर आहे 4100. तर सर्वसाधारण दर आहे 4300. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त सोयाबीन शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.